जळगावात पहिल्यांदाच द फर्स्ट लूक दागिन्यांचे आलिशान प्रदर्शन Ratanlal C Bafna jewellers यांच्याकडून जळगावकरांना खास भेट. जळगाव जिल्ह्यातील सुवर्णप्रेमींसाठी आनंदाची बातमी. Ratanlal C Bafna jewellers प्रस्तुत द फर्स्ट लुकचे भव्य दागिन्यांचे प्रदर्शन जळगावकरांसाठी एक खास अस्मरणीय सोहळा ठरणार आहे. येत्या दिनांक दोन, तीन आणि चार सप्टेंबर रोजी काव्य रत्नावली चौक, ओंकार लॉन्स येथे प्रदर्शन भरवले जात असून दररोज सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असणार आहे. या प्रदर्शनात ग्राहकांना दागिन्यांच्या नवनवीन व आकर्षक डिझायनरची दुनिया अनुभवायला मिळणार. The mini edit collection, the mental and metal collection, the colour code collection, the royal revival collection आणि the feather right collection यासारख्या वैशिष्ट्यपूर्ण श्रेणींच्या अनावरण होणार असून प्रत्येक कलेक्शन आपली वेगळी कहाणी सांगणार आहे.
हाय, मैं दीप कोठारी। मैं कल भी आई थी और फिर से आज आई। कल का कलेक्शन देख के आज मुझे फिर आना पड़ा और शायद कल वापस आऊँगी। यहाँ पर हर रेंज की वैरायटी है। लो रेंज से, मीन्स फेदर लाइट से लेकर रॉयल तक सभी कलेक्शन बहुत अच्छा है। मैं बहुत इम्प्रेस हुई और बहुत अच्छा लगा। आज तो मैं फुल फैमिली के साथ आई हूँ और सब लोग एंजॉय कर रहे हैं। Thank you. मुझे लगता है कि हर किसी ने यहाँ विजिट करना ही चाहिए क्योंकि बहुत अच्छा कलेक्शन है। Gold, silver, diamond, each and everything सब बहुत अच्छा है। अ, तो हाँ, मेरा बेटा आया हुआ ही है। अ, मैंने उसको भी बहुत अच्छा लगा। उसने चेन ली, अंगूठी ली, उसको बहुत अभी वॉच भी बहुत अच्छी लग रही है। शायद वो कल वॉच लेने भी आएगा, इसलिए वो कलेक्शन भी बहुत अच्छा है। मुझे लगता है मेंस से भी आना ही चाहिए और देखना चाहिए कि कितना अच्छा कलेक्शन है और क्या क्या वैरायटी है।
आधुनिकतेची झलक, पारंपरिकतेची ऊब तशी डिझाईनमध्ये असलेली कल्पकता याचा सुंदर मिलाप ग्राहकांना या ठिकाणी अनुभवता येईल. या निमित्ताने सुवर्ण दागिन्यांच्या दुनियेत एक नवा अध्याय सुरू होत असून प्रत्येक दागिन्याच्या रूपात कल्पकता, नाविन्य आणि गुणवत्ता या तिन्ही आधारस्तंभाचे दर्शन घडवणार आहे. जळगावकरांसाठी हे प्रदर्शन केवळ खरेदीपुरते मर्यादित नसून एक वेगळा अनुभव, एक सुंदर आठवण ठरणार आहे,
जी, मैं संगीता कासट, संगीता अनिल कासट हूँ पालदी से। एग्जीबिशन तो बहुत सुपर्ब है और एक्चुअली मैं बोलना चाहूँगी कि R C Bafna is always my first choice in Jalgaon, तो हम इसीलिए यहाँ भी आए हैं। मैंने डायमंड्स में सेट लिए हैं और अ, हमेशा it will be the first choice and the best choice in Jalgaon, मैं यही बोलना चाहूँगी। हमारे दादाजी के टाइम से, हमारे मतलब बहुत टाइम से मदर इन लॉज, हम और आगे हमारी बहुएं, सबकी jwellery यहीं से है और हम सबको यही प्रिफर करेंगे और बोलेंगे कि लेना है तो R C Bafna is the best. यहाँ थोड़ा हमको मतलब जो चाहिए था वो नहीं था, क्योंकि यही रॉयल टच है इसमें, पर it is very different and nice collection बहुत अच्छा है।
असा विश्वास Ratanlal C Bafna ज्वेलर्सचे पार्टनर सुशील कुमार बाफना व सिद्धार्थ बाफना यांनी व्यक्त केला आहे.
हा आम्ही नवीन सीझनसाठी जे कलेक्शन आणले आहे, अ, त्याचे आम्ही एक प्रिव्ह्यू ठेवलं आहे आणि आम्ही आमच्या सगळ्या कस्टमरांसाठी हे तीन दिवसाचं एक्झिबिशन इथे ओंकार लॉन्सला कावेरी रत्नावली चौकला करताय. त्यात आम्ही नवीन पा पाच कलेक्शन्स आणले आणि ते कलेक्शन्स आम्ही आज कस्टमरसाठी लॉन्च करतोय. आम्ही याच्यात पाच कलेक्शन्स आणले. मेटल अँड मेटल कलेक्शन, म्हणजे की मेन्ससाठी डायमंडमध्ये, platinum मध्ये आणि gold मध्ये मेन्स jwellery आहे, मेन्स ॲक्सेसरीज आहे आणि आम्ही एक मिनी एडिट करून अ, लहान मुलांसाठी एक कलेक्शन आणलं आहे किड्ससाठी. अ, तिसरा कलेक्शन आमचा the feather light collection आहे. त्यात आम्ही लाईट वेट jwellery एटीन कॅरेटमध्ये आणि बावीस कॅरेटमध्ये लाईट लाईट वेट jwellery आणली आहे. आणि आमचा एक रॉयल रिवायवल कलेक्शन आहे, त्यात आम्ही अँटिक डिझाईन्सवर एक मॉडर्न ट्विस्ट दिलेला आहे. तो आमचे आमचे चार कलेक्शन आले आणि पाचवा आमचा कलर कोड कलेक्शन आहे. कलर कोड कलेक्शनमध्ये आम्ही डायमंड, पोलकी आणि जेमस्टोन jwellery याचा एक खूप चांगला मिक्स आणलेला आहे. हो, पुरुषांसाठी आम्ही अ, जे रेग्युलर चेन्स आणि ब्रेसलेट्स आणि अंगठीस असतात, अ, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही अ, बाल्या आणल्या आहे. अ, आम्ही platinum मध्ये, डायमंडमध्ये ॲक्सेसरीज आणली आहे, वॉचेस आहे, बेल्ट्स आहे, कफलिंग्स आहे, टायपिन्स आहे, गॉगल्स आहे. हे सगळे आम्ही अ, पुरुषांसाठी आणलेलं आहे. अ, आम्ही फक्त इतकंच आवाहन करत आहे की जितकं प्रेम अ, आमच्या अ, जळगावकरांनी आम्हाला दिलेलं आहे, अ, ते पुढेही अ, देत राहो, अ, हीच आमची अपेक्षा आहे.
Sakshidar news, Jalgaon.